हा बरं झालं.
काळू आला लवकर.
पॅन्ट घेऊन गेला माझी घातली वाटतं.
ही पॅन्ट पॅन्ट कोणाची आहे? पॅन्ट कोणाची आहे तर काय बोलणार नाही बा.
माझे आहे ते.
तुमच्या आहेत वे बघा.
ते काय बोलते का विचार नाही. शर्ट माझ्या घालता ना मी. पॅन्ट कोणी घातली मग?
पॅन्ट कोणाची घातल्या?
पॅन्ट कोणी घातली? पॅन्ट कोणी घातली?
पॅन्ट कोणाची घातल्या म्हणतात.
पॅन्ट सोपायला लागली त्याला.
असू द्या.
पॅन्ट सोपते त्याला.
Guys, good morning, welcome to my new blog.
असं वाटते मला. मला ते चांगलं खराब झाले असेल पप्पा. आणि लोक मला नाव ठेवते ते सोनाच्या राज्यात आय खराब झाली.
सुनाचा त्रास आहे सासूला, त्यामुळे
होय तर हे बघा पण सांगेल पप्पा काय होत दादा काय म्हणते तो पप्पा
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कुछ।
आता पप्पा बोलणार नाही. ते बापे ए नाही नाही काय दादांचा ह्याच्यावर होतं मम्मी मी बघितलंय स्वतः. दादांचा वाप निघून इकडे वाप निघत होती.
तिकडं वाप निघून इकडं वाप निघत होते. वा,
ते बादलीत वरताना
अजून अजून पीठ पुढे गेला पाहिजे.
मम्मी म्हणत होती घेऊया तर तू
काय हे नवीन
ए शन्या,
नाही अगं दादांचं दादांचं ह्याच्यापेक्षा वाप येत.
काय म्हाताऱ्या माणसाला पाणी लागतं.
काय बोलायचं आता, काय सुद्धा बोलू शकत
आपण एवढ्या इंटरेस्ट घेतलाय.
बघ तर हा तेच की असलं काय नाही.
चल पटकन चल.
तुम्हाला सहा दिवस आंघोळ होणार ते बघा.
नाही, काय काय बोलायचं नाही की नाही आपल्याला आपल्याला ह्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही.
आता व्हिडिओ माहिती.
म्हणताना ते पुढे जाणं ते नुसतं जरा बोल.
ये बघा फालतूगिरी झालाय का काय
तरी
फालतूगिरी बोललं तर बघ की मम्मी फालतूगिरी आता ह्यात काय फालतूगिरी आहे
तरी नाही नाही
मग काय?
गा बसा.
म्हणलं तर या महिन्यात दीड महिन्यात सत्तर लो फास्ट झाले ना.
हा ये बघा, चहा झाला का तर?
सहाशे सत्तर.
झालाय वया.
चला चहा पिऊया, फ्रेश फ्रेश होऊ बघ्या. चला गाडी पुसलेली आहे, चकचकीत गेलेले आहे. पावसामुळे जरा वल्ली झालती. आणि इकडं आमचं साहेब बघा इकडे तिकडे फिरतोय नुसता माकड तोंडी. चला पटकन आवरू आणि जाऊ पटकन, काम आहे काय करायला, सुट्टी आपल्याला थोडीच आहे. काम सुट्टी एक दिवस,
तेरे पास कोई और रास्ता है?
काय उपयोग नाही. चला
शेंगा खाली बघ की.
वत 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 की तो वत की असं केलं.
शेंगा चोर वहिनी आमची.
अगे थांब की दुर्रा किती तो बघू दे.
हम्म.
अगं बरंच आहे होतं अजून होताला. हे बघा दोघं जण बसले ते मला वाटतं
मग वत घे.
हे दादाचं काम तसं असायचं काय करायचं दोघं हे बघा
दोघं बी तसलंच आहे काय सांगू नका. थांब मग मी असं कर म्हणजे पडतंय पत्र.
हम्म, चल चल उचलतो बघते त्याला.
हे बघा कोण सांगाले कोणाला.
बास म्हण नाही तर
हम्म, हम्म, बांधा.
परत न्यायच्या नाही त्या आता बाजार तेवढं घेऊन शेंगाला किती दूर आहे
माते म्हणल्यावर
ते काय कमी झाली.
हे काय इथंच आहे बांधायचं, धरा बांधूनच घ्या. ह्याला बांधा काय तरी, नाही तर राहू दे.
चला.
अरे मम्मी
का ग
अगं तसं गुंडाळल्यावर कसं करते पप्पा कवते असं असं करते म्हणजे जाम नाही तर बाबा हे बघ कोणाला ते बांधणारे असल्या.
ये बघा हो तुला नावं ठेवली मम्मी.
ए नाही नाही ना उठव ए
आत्ताच बोलला कोण आणते असल्या बांधणारे म्हणलं.
म्हणजे मी पण आले ना त्यात.
हे त्यात कशाला तुम्ही आला वार वा वांग्यांनो. मी पण त्यात आले म्हणजे विषय संपवता हे बघ की हुशार.
तिकडं आता गाठ घे. हा
हिंगणीच पाणी येते.
बोलायचं बोलायचं मी पण त्यातच आहे बाबा.
तुटणं नाही तुटायचं, कशाला तुटतंय तेव्हा. हो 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 इथंच तुटची,
बघितलं. हां हां
नाहीतर मग दुसरी सुत्री वरून अजून बांधा पाहिजे.
सुतळी
म्हणजे सुत्रेच की घे मम्मी बाय हात सगळं तुटलं तर.
काय गरज नाही सुतळीची, ती
अहो आता तुटेल व.
नाही तुटत.
मागणार
सरक बघी बघी सरक.
तर मागा चल चल मागा चल इकडं
ए इकडे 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 चल. हो इकडे अप ए अप.
चल इकडं चल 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 चल.
कोण तर आहे का कोण तरी फालतूगिरी
चालते हलते ते तर शिवलं नाही त्याला, तोंड शिवलं असं जमलं असं व्यवस्थित. कालच्यानं म्हटलं तर कुठं नाही ना, असं आहे.
काय?
कालच्यानं म्हटलं शिवून टाका तर ते काल आता काढू उद्या काढू, फार जाताना काढतात आणि नंतर बांधतात.
हम्म हम्म
पलीकडे लागलं हे व्हायला
वहिनी तिकडं तोंड करून हे करतात नाही
काय
नव, तिकडल्या साईडला कलडल एखाद्या असं वाटतं. एवढं वजन आहे थोडं, पण एकदा रोड लागलाय पण लक्ष आहेच की मागं.
हा मग तसं वाटतं बाबा
लोज लोज बांधलंय
कसं
हां बर असं नाही एवढं पडणार जिजा आपण ही रेमाटा देऊन बसल्यावर झालं की.
त्यानं, दिलंय कसं वाटलंय. बरं असं चला चला, सव्वा सात वाजले.
मध्ये घेऊन जरी बसलं तरी चालते, हलका आहे.
हे काय करू ह्याला ग डबल काय बस
मोठे
हा
बसणार नाही
आणि असं धरून बस,
एवढं बसतंय ते.
चेन राहू दे लावायला त्याला.
एक पिशवी आहे, चार पिशवी,
चार पिशव्या घेऊन या उद्या.
हा
चार आता आहे.
चार पिशव्या, एक पिशवी घेऊन आला आणि चार पिशव्या घेऊन चालला वेदना.
ठीक आहे,
काय प्रॉब्लेम बसून
नसू द्या एवढं काय त्यात.
चला राहू द्या.
<laughs>
मला काय काय बोला पप्पा?
जावा. काय नाही, मी नाही बाबा काय,
दादा सांगत
आहे का
माझं काय नाही.
किक कधीच आयुष्यात मारत नाही मी, तर नाही झालं झालं तर किक नच मारा सोड.
पहिल्या वेळी किकच मारायची असाच.
त्याला सांगून जमलो की
एका केकत कधी चालू नाही उतरू.
वहिनीनं काहीतरी केलं. हा
ए
राव मार स्टार्टर मार,
अरे बापरे झाली की
सामान जाऊ द्या. गडबड लेट करायचं, नंतर दाबळ करायचं.
हा काय हाला लवकर.
पॅन्ट घेऊन गेला माझी घातली वाटत.
ही पॅन्ट पॅन्ट कोणाची आहे? पॅन्ट कोणाची आहे तर काय बोलणार नाही बा.
माझे आहे ते.
तुमची आहे बघा.
ते काय बोलते का विचार नाही. कट मारायला घालता ना पॅन्ट कोणी घातल्या?
पॅन्ट कोणाची घातल्या?
पॅन्ट कोणी घातली? पॅन्ट कोणी घातली?
पॅन्ट कोणाची घातल्या म्हणतात.
बाय बाय पप्पा, बाय बाय दादा.
पॅन्टच सोपायला लागली त्याला,
असू द्या,
पॅन्ट सोपते त्याला.
गेलेले आहेत गेम.
अडचणी
तर काही आता पाच वाजत आलेले आहेत आणि जवळजवळ माझ्या फोन आलेला आहे तो सर बघूया काय. आता पाऊस सुरू झालेला आहे, बघू शकता. मोठं टिप्स अच्छा आहे, चांगलं झालेलं आहे. पाऊस सुरू झालेला आहे, मोठं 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 ठेंब सुरू झालेले आहेत. आता मला या पसारा जो आहे ते आवरायचा आहे. लय गच्च झाले, बॉक्स बिक्स सगळं पसरलेलं आहे. इकडे पण कचरा झालेला आहे, ते पूर्ण आवरू आणि मग क्लीन करू आणि मग तुम्हाला भेटू डायरेक्ट घरी गेल्यावर. पाऊस आलता म्हणून दाखवाल तो, पाऊस तर काही गेलेलाच आहे, येते जाते येते जाते बघा. चला आवरूया पटकन. हे काही जवळपास सव्वा पाच वाजलेले आहेत आणि पाऊस जरा चांगला झाला, बघू शकता पाणीच वाहते रस्त्यावरनं. इथं बघू शकता जोरदार साठलेला आहे, पाणी वाहत आहे. खतरनाक झाला आहे, खतरनाक. चला आवरून घेतो, अजून थोडं राहिले सामान लावायचं, पटकन आवरतो आणि मग तुम्हाला भेटतो. जेवायला बसलेले आहे गँग. आज आहे मटकीची भाजी आहे, वांग्याचं कालवण, भात, मोदक स्पेशल आणि तळलेला पण आहे.
सकाळी खाल्लं नाही आपण, नाही खाल्लं आपण एकाच खाल्ला.
चला बर, चला खाऊ आणि मग भेटू.
साफसफाई चालू आहे. मग साफसफाई चालू आहे. चिकटपा टप टप टप. चला ब्लॉगला संपू इथंच. जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तरी बाय.